वांग्याचं भरीत तर नेहमीच खाल्ले असताल, या पद्धतीने दुधीचं भरीत एकदा नक्की करून पहा. नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचं होतो आणि तेच ते भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर वेगळं काही ट्राय करू शकता. दुधीची भाजी तर नेहमीच केल्या असाल, या पद्धतीने भरीत एकदा नक्की करून पहा. त्यासाठी इथे मी एक कवळं असं दुधी घेतलेलं आहे, मध्यम आकाराचं, स्वच्छ धुवून पुसून त्यानंतर याला छान व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. या पद्धतीने ज्या पद्धतीने आपण वांग गॅसवर भाजून घेतो भरितासाठी त्याच पद्धतीने आपल्याला दुधी सुद्धा भाजून घ्यायचं आहे. आलटून पालटून सगळीकडून छान व्यवस्थित असं भाजून घ्यायचंय. पूर्ण हे काळा रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचंय. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भाजून घेऊ शकता. तर या ठिकाणी इथे मी हे दुधी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. एक दोन मिनिटं याला झाकण ठेवूया, म्हणजे छान असं वाफल्या जातो. झाकण ठेवलं की छान वाफ धरल्या जातो. आणि त्याचबरोबर थोडंसं कोमट गरम असते वेळेस यावर पाणी टाकायचं, म्हणजे आपल्याला यावरचं पूर्ण काळपटपणा जे करपलेलं आहे वरची साल ते सगळे निघून जाते. तर या ठिकाणी अगदी कमी मेहनतीमध्ये यावरचं साल तुम्ही काढू शकता. आता इथे आपलं हे दुधीवरचं पूर्ण साल काढून घेतलेलं आहे. देठाकडचा आणि खालचा जो भाग आहे ते कट करून घ्यायचा आणि छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. तर याला तुम्ही मिक्सरला फिरून घेऊ शकता किंवा काट्याच्या चमच्याने सुद्धा तुम्ही याला मॅश करून घेऊ शकता. या पद्धतीने खलबत्त्यात कुटून एकदा भरीत करा, म्हणजे चवीला अप्रतिम असं होतो. तर या ठिकाणी इथे मी खलबत्त्यात सगळं दुधी छान असं कुटून घेतलेलं आहे. त्यानंतर आता फोडणी देण्यासाठी कढईमध्ये साधारण पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि त्याचबरोबर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून यामध्ये टाकून घेतलेले आहे. कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेले आहे आठ ते दहा आणि दोन चमचे इतकं इथे मी आलं लसणाचं जाडसर असं कुटलेलं पेस्ट टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. दोन पिकलेले टोमॅटो बारीक चिरून यामध्ये टाकलेले आहे आणि सोबतच पावडर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर यामध्ये टाकत आहे साधारण चमचाभर इतकं बेडगी मिरची पावडर आणि चमचाभर तिखटासाठी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड टाकलेली आहे. बेडगी मिरची पावडर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, भरताला रंग छान येण्यासाठी टाकून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. पावडर मसाले सगळे कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये जे आपण भरीत कुटून घेतलेलं होतं म्हणजेच दुधी कुटून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता ते सुद्धा छान व्यवस्थित मिक्स करायचं. लास्टला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायचं. कोथिंबीर टाकून मोठ्या गॅसवर एखाद मिनिटं छान परतून घेतलं की तयार झालं इथं आपलं दुधीचं भरीत. करायला सोपं आहे, खायला खमंग आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचं तयार होतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये आपण भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार, बाय.